आणि आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सगळ्यात मोठी बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय आता साठ वर्ष करण्याचा विचार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
केंद्र सरकारच्या धर्तीवर आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय देखील वाढवलं जाणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याचा सरकारचा विचार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची बैठक नुकतीच झाली. या बैठकीत निवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्याचं महासंघाकडून सांगण्यात आलंय.
कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना अठ्ठावन्न वय झालं की निवृत्ती दिली जाते आणि त्यानंतर शासनाची जी विविध कामं असतात प्रत्येक खात्यामध्ये, मंत्रालयापासून तर फील्डमधल्या सगळ्या खात्यांमध्ये, तिथे कामाची गरज पडते, अनुभवाची गरज पडते. तेव्हा विविध कामासाठी पुन्हा घेतलं जातं वेगवेगळ्या कमिट्यावर. त्याऐवजी सरसकट केंद्राप्रमाणे निवृत्तीचं वय साठ करावं ही आमची अगदी जिव्हाळ्याची मागणी आहे. त्याबद्दलही सविस्तर चर्चा झाली.